या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानच्या वतीनं श्री संत शिरोमणी नामदेव महाराज जन्मोत्सव सोहळा दिनांक दोन आणि तीन नोव्हेंबर रोजी सोलापुरातील श्रीराम मंदिर देवस्थान बाळीवेस येथे आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती उत्सव अध्यक्ष प्रवीण भडंगे आणि प्राचार्य मुक्तेश्वर मुळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा प्रथमच समस्त श्री नामदेव शिंपी समाजाच्या वतीनं आयोजित या सोहळ्यानिमित्त रविवार दोन नोव्हेंबर रोजी पहाटे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त पाळणा आणि गुलाल उत्सव, सोमवारी पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांचं नामसंकीर्तन होणार आहे. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन उत्सवाध्यक्ष प्रवीण भडंगे यांनी केलंय.
विषयी थोडीशी माहिती सांगतो. या श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठान सोलापूर या संस्थेची स्थापना ही मागील आषाढी एकादशीला झालेली आहे. विविध नामदेव शिंपी समाजाच्या समाजातील नागरिकांसाठी धार्मिक आणि सामाजिक कामे करण्याकरिता आणि समाजाची उन्नती करण्याकरिता युवकांनी एकत्र येऊन स्थापन केलेलं हे प्रतिष्ठान आहे. या प्रतिष्ठानच्या मार्फत कार्तिक शुद्ध एकादशी की जो संत शिरोमणी नामदेव महाराजांचा जन्मदिवस आहे, या जन्मदिवशी काही धार्मिक कार्यक्रम आपण हाती घेतलेले आहेत. प्रतिवर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संत शिरोमणी नामदेवरायांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न होत असतो, परंतु यावर्षी आपण जन्मदिवस सुद्धा त्यांचा मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये साजरा करण्याचा आपण ठरवलेला आहे. या निमित्तानं रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस कार्तिक शुद्ध एकादशी या दिवशी पहाटे सहा वाजता श्री राम मंदिर देवस्थान ट्रस्ट बाळीवेस या मंदिरामध्ये संत शिरोमणी नामदेवरायांचा जन्म पाळणा होईल आणि गुलालाचा कार्यक्रम होईल.
यानंतर दुपारी चार वाजता पांजरापोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून समाजाच्या दिंडीला सुरुवात होणार आहे. या दिंडीमध्ये वारकरी संप्रदायाला साजेसं अशा प्रकारचं सर्व दर्शन त्या ठिकाणी घडवलं जाईल. टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये वारकरी पाऊल टाकत आणि एका शिस्तबद्ध पद्धतीनं ही मिरवणूक अर्थात दिंडी तिथून निघेल आणि तरटीनाका पोलीस चौकी मार्गे ती बाळीवेस राम मंदिर येथे येऊन संपन्न होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी संध्याकाळी प्रत्येक समाज बांधव हा आपापल्या घरी दीपक प्रज्वलनाचा या ठिकाणी कार्यक्रम करणार आहे. दारामध्ये दिव्यांची आरास करून नामदेवरायांचा जन्मदिवस प्रत्येक घरामध्ये साजरा केला जाणार आहे. सोमवारी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी म्हणजेच रात्री आठ वाजता आठ ते दहा या वेळेमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट पंढरपूरचे सह अध्यक्ष आणि समाजाचे गुरु गुरुवर्य श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांचं नामसंकीर्तन राम मंदिर बाळीवेस या ठिकाणी संपन्न होणार आहे. हे कीर्तन सर्वच ज्ञाती बांधवांसाठी अतिशय महत्वाचं असतं आणि लोकप्रिय असतं. गुरूंच्या आशीर्वचनानं या कीर्तनाची सांगता होते. अशा पद्धतीनं दोन दिवस भरगच्च हा कार्यक्रम श्री संत नामदेव जनाबाई प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेला आहे की जो संपूर्ण सोलापूरकर वासियांना नामदेव शिंपी समाजातील वारकरी संप्रदायाचं आणि भागवत धर्माचं प्रदर्शन करेल. या सोहळ्यामध्ये नामदेव शिंपी समाजच नव्हे तर इतरही जे नामदेवाला विठ्ठलाला मानणारे या ठिकाणी भक्त आहेत या सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं मी विनम्र आवाहन सोलापूरकरांना करीत आहे. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेस अतुल भडंगे, प्रशांत म्हेत्रस, अनिकेत जावंजाळ, आदिनाथ उपरे, स्वप्नील मानकुसकर आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.